पुढारीचे संपादक प्रसन्न जोशी यांनी मराठी आंदोलनाची जी काही खरी परिस्थिती आहे, मराठा आंदोलन जे काही बदनाम केलं जात आहे, वेगवेगळ्या त्या ठिकाणी अफवा पसरवल्या जातात, याची संपूर्ण डिटेल त्यांनी स्वतः, ते पुढारीचे संपादक आहेत, तिथं जाऊन आलेत, मराठा आंदोलनाशी भेटलेत आणि मराठा आंदोलनाची जी काही परिस्थिती आहे, जी वेगवेगळ्या न्यूजच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारे वाईट प्रसार केला जात आहे, ती सगळी पुढारीचे संपादक प्रसन्न जोशी यांनी मांडलेले. तर खरं एक कुठला तरी मीडियाचा चेहरा आहे ज्यांनी मराठा आंदोलनाची खरी परिस्थिती मांडलेली आहे. त्यामुळे सगळ्या मराठा बांधवापर्यंत आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या.
स्वतः पुढारी संपादक म्हणून मी स्वतः देतो. मी आज आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे. आंदोलन अतिशय शिस्तीत चाललेलं आहे. आंदोलनामध्ये कोणताही राडा चाललेला नाही. जे कार्यकर्ते आजूबाजूला दिसत आहेत ते इतक्या मोठ्या संख्येने आहे की त्याच्यामुळे लोकांना वाटू शकतं केवढी गर्दी आहे, पण त्याचं कारणच आंदोलनाचं ठिकाण आहे. उद्या जर का दसरा मेळाव्यातले शिवसैनिक एका क्षणात दादरला पसरले तर जे वातावरण बघायला मिळेल ते वातावरण तिथे बघायला मिळतं. तिसरी गोष्ट म्हणजे ग्रामीण भागातून कधीही नव्हे तो मुंबईत आलेला आहे. त्यांना तुमच्या मुंबईशी काही देणं घेणं नाहीये, त्यांना त्यांच्या आरक्षणाशी देणं घेणं आहे. 1, 2, 3 दिवस काय आले तर लगेच आम्हा सगळ्यांना केवढी मुंबईला वेठीला धरलं, काय त्रास झालाय आम्हा सगळ्यांना. ही मंडळी तीच आहेत की जी मुंबईमधल्या आपल्या सगळ्यांच्या घराला अन्नधान्यानं भरतात, जिकडनं आपला सगळा कच्चा माल येतो, जिकडनं आपल्यासाठीचा वर्कफोर्स येतो, तोच हा वर्ग आहे, तो आपल्याकडे आलेला आहे. त्याच्या बाबतीत आपण बोलतोय याची आपण सगळ्यांनी जाणीव ठेवायला पाहिजे. आणि जे काही घटना घडलेल्या आहेत त्या इतक्या अपवादात्मक आहेत की त्यामुळे आंदोलन हातून निसटलं. म्हणजे अन्य कुठल्या साध्या व्यक्तीपासून ते छगन भुजबळांपर्यंत सगळे म्हणतायत काय झालेलं आहे वगैरे, जणू काय तालिबान अवतरली की काय, असं चित्र नाही, हे मी जबाबदारीने सांगू इच्छितो. मी पुढची गोष्ट म्हणजे ही घटना ही इतकी मोठी करून दाखवली जाते की जणू काही तालिबान अवतरलंय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि आझाद मैदानाच्या बाजूला घोड्यावरती बसलेले तालिबानी बंदुका घेऊन जात आहेत की काय, असं चित्र तयार केलं जात आहे. असं नाहीये. तिकडे आजही रेल्वे वगैरे व्यवस्था सुरू आहे. जेवढा ताण यायचा तेवढा आलेला, तेवढा येत नाही का आपल्याकडे? यापुढे आपले कार्यक्रम झाले नाहीत का? आझाद जेव्हा दिल्लीच्या जंतर मंतरवरती अण्णा हजारेंचं आंदोलन सुरू होतं तेव्हा नव्हता का ताण आला त्यांच्यावरती? सगळ्यांनी कव्हर केलं, त्याचे पण अनुभव आहेत. ही मंडळी त्यांच्या गरजांसाठी आलेले आहेत, तर ते पण आले नसते. त्यांचं काही एक म्हणणं आहे, त्या मांडणीसाठी ते आलेले आहेत आणि ते मुंबईत नाही येणार तर कुठे येणार? याच्याद्वारे त्यांनी आपला हक्क दाखवून दिला की आमची सुद्धा मुंबई आहे. मुंबईचा मराठी माणूस काय फक्त चाकरमानी, पांढरपेशा नोकरदार असतो का? तो शेतकरी सुद्धा आहे. हे किती छान आहे, हे किती सुंदर आहे. मुंबई म्हटल्यानंतर शेतकरी डोळ्यासमोर येत नाही, कारण मुंबईत शेतीच होत नाही. पण या निमित्तानं शेतकरी बांधव, ग्रामीण महाराष्ट्रातली माणसं आलेली आहेत आणि मुंबईवरती त्यांनी आपला सातबारा आपला नावावर करून घेतलेला आहे. त्या दृष्टीने सुद्धा मुंबईकरांनी बघितलं पाहिजे की हे आपलीच माणसं आहेत. महाराष्ट्राचे 36 जिल्हे ज्यांना माहित नाही, त्यानिमित्तानं त्यांना आता ही नावं जरा आमच्या दक्षिण मुंबईमध्ये लक्षात आली.